गाडी क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये चौघात लढत चालू आली. कोण होतोय सातव्यातला गट विजेता? वाटचाला सेमीकडं. सुंदर अशी लढत चालू आहे. त्यातला एक बाद झाला, तिघ जण पळतायत. लढत चालू आहे आड्याल तळेगावकर आणि पड्याल पुणेकरांच्या मध्ये. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली ऑलराऊंडर अप्पाडेवर कारुंडकरांनी. गाडी क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी गोट्या माने बापू सेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या आप्पांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांची नवीन खरेदी मल्हार पाहिला आणि त्याच्यासोबत उजवीला पाहिला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस पुष्पा पाहिला. सुंदर गाडी पळवली आपण, गाडी सेमीला पात्र.
वळा गाडी क्रमांक आठ वळा. आठ मध्ये दोनच गाड्या वळ्यात.